सोलापुरात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून पक्षाने जाहीर केलेल्या पहिल्या यादीतील उमेदवाराने थेट एमआयएम मध्ये प्रवेश केलेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग 16 मधील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आणि माजी नगरसेविका फिरदोस पटेल यांनी एमआयएम मध्ये प्रवेश केल्याची माहिती मिळते. फिरदोस पटेल या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. आपण पाहतोय 2017 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्या निवडून आल्या होत्या, मात्र त्यांनी आता एमआयएम मध्ये प्रवेश केल्याची माहिती मिळते. तर आपण पाहतोय काँग्रेसच्या उमेदवाराचा एमआयएम मध्ये प्रवेश झालेला आहे. सोलापुरात काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. प्रणिती शिंदे यांच्या निकटवर्ती असलेल्या फिरदोस पटेल यांनी आता एमआयएम मध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे काँग्रेसला खरं तर सोलापूरमध्ये मोठा धक्का बसलेला आहे.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, काँग्रेसमध्ये थोडंसं माझ्याबद्दल जे वातावरण होतं, जे MIM आणि काँग्रेस मला जे प्रश्न विचारण्यात गेले, मला माझ्या लॉयल्टीवर सारखं सारखं विचारण्यात आलं आणि त्यासाठी मी विचार केला की MIMमध्ये जाण्याचा लोकांचा आणि माझ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊनच मी हा निर्णय घेतलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.